ipl 2025 आपल्या ऐन बहरात आली होती. सारं काही अगदी ठरल्यानुसार चाललं होतं, पण भारत पाकिस्तान संबंध तणावाचे बनले आणि त्याचा फटका म्हणजे BCCIला IPL ही स्पर्धा स्थगित करावी लागली. चाहत्यांचा काहीसा हिरमोड पाहायला मिळाला खरा, मात्र देशाच्या सुरक्षेपुढे सबकुछ माफ असं म्हणत मग चाहते सुद्धा आता देशाच्या सुरक्षेला आणि जवानांना सलाम करू लागलेत. मात्र IPLचे उरलेले सामने कसे खेळवले जाणार हा प्रश्न तुमच्यासारखा आमच्या सुद्धा मनात पडला. मग 74 पैकी 58 सामने पूर्ण झाले आहेत आणि उरलेल्या 16 सामन्यांचं काय असा प्रश्न पडला असेल तर सांगते की उरलेले सामने सुद्धा BCCI लवकरच पूर्ण करेल. मात्र ते कसं शक्य होऊ शकतं ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन प्रफुल्ल शिंदे. दिल्ली आणि पंजाब असा सामना धरमशाला इथं सुरू होता. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव धरमशाला ब्लॅकआउट करण्यात आलं. सामना स्थगित करण्यात आला आणि दुसऱ्याच दिवशी BCCIनं ही स्पर्धा स्थगित करत असल्याचं जाहीर केलं. यामुळे क्रिकेट चाहते काहीसे नाराज झाले खरे, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव हे पाऊल उचललं गेल्याचं समजल्यावर मग मात्र क्रिकेट चाहते BCCIच्या या निर्णयाचं स्वागत करताना पाहायला मिळाले. स्पर्धा होणार, विजेता सुद्धा जाहीर होणार, हे सारं होणार, मात्र त्याला काहीसा उशीर होणार आहे. म्हणजे IPLचा फायनल सामना 25 मे रोजी होणार होता आणि त्यात नवा विजेता संघ पाहायला मिळतो की जुना संघ हे आपल्याला दम दाखवतो अशा चर्चा रंगताना पाहायला मिळत होत्या. म्हणजे बेभरोशाची मुंबई कशी अचानक स्पर्धेत आली, भरोशाची चेन्नई कशी अचानक रसातळाला गेली, पंजाब, गुजरात, लखनौनं कशी आपली कामगिरी उंचावली, KKRला अजिंक्य रहाणेनं कसं लिफ्ट केलं, अशा अनेक चर्चा IPLच्या शेवटाकडे रंगू लागल्या. त्यावर अभ्यासपूर्ण निवेदन पाहायला मिळाली आणि अचानक एक ब्लॅकआउट या स्पर्धेला डाग लावून गेला. मात्र असं असलं तरी सुद्धा IPLचं नियोजन म्हणजे उरलेल्या सामन्यांचं नियोजन कसं करावं हा प्रश्न BCCIला पडणं स्वाभाविक होतं. मग उरलेले 16 सामने तणाव निवळल्यावर दिवसाला 2 सामने याप्रमाणे 8 दिवसात BCCI संपू शकतं अशी सुद्धा चर्चा रंगू लागली. मात्र in every crisis lies a path असं का म्हणतात ते आता तुम्हाला सांगते. BCCI समोर 2 पर्याय असे आहेत जे संकटातून BCCIला बाहेर काढू शकतात. पहिला ऑप्शन, ऑगस्टमध्ये भारतीय संघ बांगलादेशच्या दौऱ्यावर जाणार आहे. मात्र तणावाची स्थिती पाहता भारतीय संघ तिथे जाणं मुश्किल आहे. T20 आणि 3 वनडे सामने तिथे खेळवले जाणार आहेत. म्हणजे साधारणपणे 20 दिवसांचा हा दौरा असणार होता. आता हे 20 दिवस IPLचे उरलेले 16 सामने BCCI आयोजित करू शकतं. फक्त त्यावेळेस भारतात पाऊस असणार हे नक्की. मग अशा वेळेस BCCI दुसऱ्या एखाद्या देशात म्हणजे दुबई हे सामने आयोजित करू शकतं. मात्र त्यावेळेस परदेशी खेळाडूंची उपलब्धता हे आव्हान BCCI समोर असू शकतं.
पर्याय दुसरा, 2025मध्ये आशिया कप आयोजित केला गेलाय. मात्र ही स्पर्धा सुद्धा आता होणार नाही हे जवळपास नक्की झालंय. याला कारण म्हणजे या स्पर्धेत भारत आणि पाकिस्तानचे संघ एकमेकांसमोर येणार आणि सध्याची परिस्थिती पाहता ते होणं शक्य नाहीये. आशिया कप स्पर्धेत भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश असे संघ सहभागी होणार आहेत. मात्र सद्यस्थिती पाहता ही स्पर्धा होणं कठीण आहे. मग अशात सप्टेंबरच्या दुसऱ्या ते चौथ्या आठवड्यात खेळवल्या जाणाऱ्या स्पर्धेच्या वेळेस BCCI 20 दिवसात हे 16 सामने त्रयस्थ ठिकाणी खेळवू शकतं. हे दोन पर्याय आहेत ज्यावर BCCI विचार करताना पाहायला मिळत आहे. IPLचे उरलेले सामने खेळले जाणार आणि त्यातनं विजेता सुद्धा समोर येणार. फक्त त्याला किनार असेल ती दोन देशात झालेल्या संघर्षाची. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मते IPL 2025चा विजेता कोण होणार आणि का ते सुद्धा नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.